प्रतिक्रिया जी आहे ती सगळ्यांनाच एक अपील म्हणता येईल ते रेणुका, की केवळ प्रशासनाची जबाबदारी नाही आहे सगळी काळजी घेण्याचं.
हो.
प्रशासन तुम्हाला तिथे पुन्हा एकदा पहिल्याप्रमाणेच म्हणजे सहा महिन्यापूर्वी सगळ्या जशा सुविधा होत्या, बाजारपेठा होत्या, त्या पुन्हा एकदा खुल्या करून तुम्हाला उपलब्ध करून देते, पण त्यामध्ये गर्दी न करता सोशल डिस्टन्सिंग पाळणं, काळजी घेणं फार आवश्यक ठरणार आहे.
आणि विशाल, हे खूप मोठं आव्हान आहे खरं तर, म्हणजे अनलॉक झालं असलेलं असलं तरी उदरनिर्वाह खूप जणांचा अडतोय आणि त्याच्यामुळे बघूयात अनलॉकचे वेगवेगळे कोणते टप्पे आहेत. आणि जसं आता विशालने उल्लेख केला की प्रशासन तर सज्ज असेल पण नागरिक म्हणून तुमची जबाबदारी आहे.
बरोबर.
बघूयात प्रशासनातल्या अधिकाऱ्यांचं काय म्हणणं आहे. मुंबई मनपाचे अतिरिक्त आयुक्त सुरेश काकाणी आता आपल्या सोबत आहेत. सुरेश काकाणी, न्यूज एटीन लोकमतच्या वृत्तमालिकेत तुमचं प्रथमतः स्वागत. आणि अनलॉक पाचचे एकीकडे टप्पे तर सुरू आहेत, आपण बघतोय की काही गोष्टी सुरू झाल्यात पण आणखीन बऱ्याच गोष्टी सुरू होणं बाकी आहे. कशा रीतीनं सज्जता असणार आहे मुंबई मनपाची याविषयी सांगाल?
निश्चितपणे आपण आता अनलॉकच्या दृष्टीने आपण केलेलं आहे. मुंबईमधली बरीचशी क्षेत्र आपण खुली केलेली आहेत. नुकताच आपण निर्णय घेतला, रेस्टॉरंट देखील आपण तेहतीस टक्क्यावर आणि एक नोव्हेंबरपासून पन्नास टक्क्यावर आपण सुरू करणार आहोत. तर यामध्ये बाकीच्या गोष्टी तर आहेतच, आपण पुरेशी काळजी घेतलेली आहे. आपण जर महानगरपालिकेची आरोग्य व्यवस्थेचा विचार जर केला तर आपल्याकडे पुरेशी बेड संख्या आहेत. आजही जवळपास पस्तीस टक्के बेड आपल्याकडे रिक्त आहेत. I C U पुरेसे आहेत. ऑक्सिजनेटेड बेडचं आम्ही कायमस्वरूपी अरेंजमेंट केलेली आहे. पुरेसे व्हेंटिलेटर्स आहेत. हे जरी असलं तरी आमची अशी इच्छा आहे की या आरोग्य व्यवस्थेचा वापर आपल्याला करायला लागू नये म्हणून आपण स्वतःचं स्वतःवर काही बंधनं घालून घेतले किंवा बिहेवियरल चेंज म्हणजे आपण जो आपल्या दैनंदिन जीवनामध्ये काही बदल घडवून आणायचे असेल ते जर आपण केलं तर निश्चितपणे या आरोग्यापासून, या रोग्यापासून, या विषाणूपासून आपल्याला दूर राहता येईल. जसं आपण वारंवार आपण सांगतो आहे की बाहेर पडताना आपण फेस मास्क वापरावा, हात वाळ वेळोवेळी धुवावेत आणि सोशल डिस्टन्सिंग पाळावं. मुंबईमध्ये हे मला मान्य आहे की सोशल डिस्टन्सिंग पाळणं थोडं कठीण आहे. आपण लोकल जर सुरुवात केली, लोकलचा विचार जर केला तर लोकलमध्ये गर्दी प्रचंड प्रमाणामध्ये असते, म्हणून आपण टप्प्याटप्प्याने लोकल देखील सुरुवात केलेली आहेत. यामध्ये सध्या तरी सोशल डिस्टन्सिंग पालन होते आहे, परंतु जेव्हा पूर्णपणे ओपन होईल तो एक चॅलेंजिंग असेल निश्चितपणे. काहीशे रुग्णसंख्यासुद्धा वाढू शकतील, परंतु आपण ए उभं राहताना, लोकलमध्ये उभं राहताना एकमेकाच्या दिशेने तोंड करून उभं राहण्याच्या ऐवजी परस्पर विरोधी दिशेने तोंड उभं करून जर राहिलं तर निश्चितपणे आपल्याला संसर्ग होणार नाही आणि आपला बचाव होईल. म्हणजे आपला बिहेवियरल चेंज आपल्याला जो घडवून आणायचा आहे तो आपल्यासाठीच आवश्यक आहे. यासोबतच आपल्या घरी ज्या काही व्यक्ती आपल्या मदत करतात दैनंदिन जीवनामध्ये, त्या हाऊस हेल्प असतील, आपले वाहन चालक असतील, त्यांची देखील आपण तितकीच काळजी घेणं आवश्यक आहे. अन्यथा त्यांच्यापासून सुद्धा आपल्याला कदाचित कदाचित संसर्ग होऊ शकेल. ह्या सगळ्या गोष्टीचं आपण जर पालन केलं तर निश्चितपणे या रोगापासून आपल्याला मुक्ती मिळू शकेल किंवा आपण अंतरावर राहू शकू.
सुरेश काकाणीजी, जेव्हा सगळ्या व्यवस्था या खुल्या करून दिल्या जातील तेव्हा अंतिमतः जर लक्षात घेतलं तर रुग्णसंख्या जर अचानक वाढली तर त्याची जबाबदारी स्थानिक स्वराज्य संस्थेवरतीच येऊन पडणार आहे, अर्थात मुंबई महापालिकेवरती, कारण आपल्या अंतर्गत असणारे हॉस्पिटल्स असतील किंवा काही कोविड केअर सेंटर्स असतील याबद्दलचं सगळं कॉर्डिनेशन आपण सांभाळत आहे. तर येणाऱ्या काळात नेमकं काय करायला हवं किंवा जर रुग्णसंख्या वाढली तर तशी तयारी मुंबई महापालिकेची आहे, पण आत्तापासूनच जर हे सगळं खुलं करायचं आहे तर वेगवेगळ्या व्यवस्थेतल्या लोकांशी आपला संवाद सुरू आहे का?
निश्चितपणे आमचा संवाद सुरू आहे. आता आम्ही बाकीचे महानगरपालिकेचा विचार जर केला तर आम्ही विविध विभाग जे आहेत जे कोरोनामध्ये लढ्यामध्ये थेटपणे सहभागी होते त्यांनासुद्धा आणि ते थेटपणे सहभागी नव्हते अशा विभागांना देखील आम्ही त्यांची त्यांची जे जबाबदारी आहेत त्या पार पाडायला सांगतो आहेत. आणि जसं स्वच्छता सांभाळणारे काही विभाग असतील किंवा सॉलिड वेस्ट आपलं ड्रेनेजचे काही विभाग विभाग असतील किंवा आणखी आपले इंजिनिअरिंगचे काही विभाग असतील तर यांना सुद्धा त्यांचे त्यांचे आपण कारवाई करायला सांगितलेलं आहे, जेणेकरून जनजीवन सुरळीत झालं आणि हळूहळू का होईना ह्युमन बिहेवियर किंवा बिहेवियरल चेंज आपल्याला तो अचीव करता येईल आणि लोकांना ते अंगवळणी पडेल. यासोबतच बाकीच्या ज्या व्यवस्था आहेत त्यासुद्धा आपण आता इतर विभाग, राज्य शासनाचे इतर विभाग आहे किंवा आपण मुंबईचा विचार केला तर मुंबईचा एकट्याने विचार करून चालणार नाही, आपल्याला एम एम आरचा देखील विचार करावा करणं आवश्यक राहील. म्हणून एम एम आर भागामध्ये मुंबई महानगर महानगर क्षेत्रामध्ये ज्या इतर महानगरपालिका आहेत त्यांच्यासाठी सुद्धा आमचा सतत संवाद सुरू असतो. त्यामुळे मग ह्या सगळ्यांचा एकंदरीत जर विचार आपण केला तर निश्चितपणे आपल्याला अनलॉकची जर आपल्याला पुढे परिस्थिती निर्माण झाली तर आपल्याला ती सांभाळता येईल. रुग्णसंख्या जरी वाढली तर पुरेशी, आपण जसं सांगितल्याप्रमाणे पुरेशी व्यवस्था आपल्याकडे आहे, त्यामुळे काळजीचं कारण नाही. परंतु वारंवार हे मला सांगणं आवश्यक वाटतं की स्वतःची काळजी आपण स्वतः घेतली तर निश्चितपणे त्याचा फार मोठा फायदा होऊ शकेल.
अगदी खरं आहे सुरेश काकाणी. आणि यामध्ये आणखीन एक प्रश्न महत्त्वाचा आहे की प्रत्येकाच्या मनात धास्ती आहे की जरी अनलॉकचे वेगवेगळे टप्पे सुरू असले तरी आपण गेल्यानंतर इन्फेक्शन आपल्याला होऊ शकतं का? याबद्दल वेगवेगळ्या मोहिमा देखील आतापर्यंत मुंबई मनपाकडून केल्या जात आहेत, जसं की माझं कुटुंब माझी जबाबदारी असेल यासारख्या सरकार किंवा प्रशासन पातळीवर आहेत. पण ही धास्ती कमी करण्यासाठी, पुन्हा एकदा जनजीवन सुरळीत करण्यासाठी यापुढचे किंवा आवाहन काय कराल तुम्ही यापुढच्या टप्प्यांसाठी?
आपण या नागरिकांना जनजागृतीचे विविध उपक्रम आपण हाती घेतलेले आहेत. प्रसारमाध्यमे असतील त्यामध्ये रेडिओ आहेत किंवा टेलिव्हिजन आहेत किंवा प्रिंट मीडिया आहे, यासोबत होर्डिंग्ज आहेत आणि घरोघरी आम्ही माझे कुटुंब माझी जबाबदारी या मोहिमेअंतर्गत आपण काय केलं पाहिजे आणि काय करू नये घरोघरी आपण देखील पत्रकं वाटलेले आहेत. सोसायटीचे जे पदाधिकारी आहेत, कारण मुंबईमध्ये जास्त प्राबल्य हाऊसिंग सोसायटींचं आहे, त्या सोसायटीचे पदाधिकारी आहेत, ते जे झूम मीटिंगद्वारे किंवा त्यांना प्रशिक्षित करून सुद्धा आपण त्यांना क सूचना केलेल्या आहेत आणि त्याप्रमाणे बऱ्याचशा ठिकाणी अंमलबजावणी सुरू देखील झालेली आहे. उदाहरणार्थ आपल्या सोसायटीमध्ये, आपल्या आवारामध्ये एखादा पर दुसरा कोणी नागरिक येत असेल, अनोळखी व्यक्ती येत असेल तर त्याची थर्मल गनद्वारे टेम्परेचर आपण त्याचं मोजावं, पल्स ऑक्सिमीटरद्वारे त्याचे ऑक्सिजन लेवलसुद्धा आपण तपासावी, जेणेकरून तो जर बाधित व्यक्ती असेल किंवा संसर्ग त्याला झालेला असेल तर तो त्याच्यामुळे इतरांना संसर्ग होणार नाही. आणि दाराजवळच आपण हँड सॅनिटायझर किंवा साबण जर ठेवला आणि धुणे हात धुण्याची व्यवस्था जर केली तर तोही एक चांगला एक पायंडा पडू शकेल किंवा चांगला उपक्रम हाती घेता येईल. अशा अनेक प्रकारे आम्ही जनजागृतीच्या मोहीम हाती घेतलेल्या आहेत. आता आपण बघतो आहे की मुंबईमधल्या बऱ्याचशा सोसायटी ह्या जागृत झालेल्या आहेत. कोणी अनोळखी व्यक्ती आला की त्याची तपासणी केल्यानंतर त्याला आत सोडलं जातं. अशा अनेक प्रकारचे उपक्रम जर आपण घेतले आणि लोकांनी स्वतःहून पुढे आलं तर निश्चितपणे या जनजागृतीला आणि जनजागृतीमुळे झालेल्या ज्ञानामुळे आपल्याला या रोगाला लांब ठेवता येईल.
सुरेश काकाणीजी, थोडंसं जर तर या अर्थाने की जर संपूर्ण व्यवस्था सुरू होत आहेत तर सांगता येत नाही, म्हणजे असं होऊ नये खरं तर, तशी अपेक्षा व्यक्त करूया, आशा करूयात आपण आणि शुभेच्छा देखील आहेत की जर रुग्णसंख्येचा स्फोट झाला आणि एकाच बिल्डिंगमध्ये मोठ्या संख्येने जर काही रुग्ण आढळत आहेत तर संपूर्ण बिल्डिंग लॉक करण्यासंदर्भातली महापालिकेची पॉलिसी काय?
आपण एका इमारतीमध्ये दोन मजले किंवा दोन मजल्यावर दोनपेक्षा जास्त मजल्यावर जर रुग्ण आढळले आणि त्यांची संख्या दहाच्या वर असेल तर तिथे आपण पूर्ण इमारत ती सील करतो, जेणेकरून तिथला जो संसर्ग झालेला आहे तो संसर्ग बाधित जो हायरिस्क कॉन्टॅक्टवाला व्यक्ती आहे तो बाहेर पडू नये. परंतु यामध्ये कमी जास्त करण्याचा अधिकार देखील आम्ही त्या त्या प्रभाग अधिकारी, आमचे जे असिस्टंट कमिशनर त्या त्या वॉर्डाचे आहेत त्यांना सुद्धा आम्ही अधिकार दिलेले आहेत. स्थानिक परिस्थिती बघून त्यांना तो निर्णय घेता येईल. परंतु आपण जर विचार केला दहापेक्षा जास्त रुग्ण आणि दोन मजल्यापेक्षा जास्त मजल्यावर जर रुग्ण आढळले तर ती इमारत पूर्ण इमारत आपण सील करतो, अन्यथा तो मजला किंवा तो फ्लॅटसुद्धा सील करण्याची आपली तसे अधिकार आपण दिलेले आहेत.
सुरेश काकाणी आता आपल्या सोबत आहेत आणि मनपाच्या स्तरावर कशा रीतीनं सज्जता आहे विशाल, या संदर्भात आपण त्यांच्याशी बोलतोय. त्यांच्याकडून आणखीनही काही मुद्दे समजावून घ्यायचे आहेत आपल्याला या वृत्तमालिकेमध्ये, पण एका ब्रेकनंतर पुन्हा भेटूयात. पहा फक्त News18 Lokmat. आणि वृत्तमालिकेमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मुंबई मनपाचे अतिरिक्त आयुक्त सुरेश काकाणी आता आपल्या सोबत आहेत. सुरेश काकाणी जसं सांगत होते की जेव्हा दहापेक्षा जास्त अधिक रुग्ण असेल तर जेव्हा सोसायटी सील करण्याची मुंबई महापालिकेचा त्यांनी निर्णय घेतलेला आहे आणि तो नियम ते लागू करतायत. पण याच नंतर सुरेश काकाणी आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मुंबईतल्या पश्चिम उपनगरांमध्ये मध्यंतरी अंधेरी असेल किंवा पुढे या सगळ्या भागांमध्ये रुग्णसंख्या वाढताना दिसत होती. आत्ताची काय स्थिती आणि तिथे रुग्णसंख्या आटोक्यात आणण्यासाठी कोणत्या नियमांची तिथे अंमलबजावणी होते, तिथे कोणत्या प्रकारची मोहीम राबवली जाते?
मुंबईमध्ये आपण पश्चिम उपनगरामध्ये काही भागामध्ये रुग्णसंख्या वाढत आहे, हे बाब योग्य आहे, बरोबर आहे. आणि यामध्ये आपण रुग्णसंख्या आटोक्यात आणण्यासाठी विविध पातळी आपण उपाययोजना करतो आहे. जसं पहिला आपण सुरुवातीला हाऊस टू हाऊस सर्वे आपण सुरुवात केला होता, त्याच्यानंतर आपण सोसायटीचे पदाधिकाऱ्यांना आपण प्रशिक्षित करण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर मग आणखी त्यांचे फी त्यांचे वैयक्तिक डॉक्टर म्हणजे फॅमिली डॉक्टर जे आहेत त्यांचा देखील आपण संपर्क ठेवायला सुरुवात केली आणि त्यांच्या माध्यमातून देखील अशा रुग्णांपर्यंत काही त्यांना औषधोपचार करायचा असेल तर ते सुद्धा आपण देण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. ह्या सगळ्या गोष्टीमुळे आपली रुग्णसंख्या आता काहीशी मर्यादेमध्ये येत आहे. परंतु हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे की ह्या बरेचसे रुग्ण आता आधी स्लममधून रुग्ण यायचे, आता इमारतीमधून रुग्ण येत आहेत. आता इमारतीवर रुग्ण येण्याचा आपण जर विचार केला की सुरुवातीला आपण लॉकडाऊनमुळे बाहेर पडलो नव्हतो, आता हळूहळू आपण बाहेर पडायला लागलो. आपण जरी काळजी घेतली तर आपलं वाहन आहे, वाहन आपलं पार्किंगमध्ये असतं, आपण त्या वाहनावर सॅनिटायझरचा वापर करत नाही. आपल्याकडे जे काम करणारे व्यक्ती आहेत ते कॉमन फॅसिलिटी म्हणजे सोसायटीच्या आवारामध्ये असलेले फॅसिलिटीचा वापर करतात, तिथे आपण सॅनिटायझेशन करत नाही. तर ह्या सगळ्या गोष्टीमुळे आपण तिथे देखील सॅनिटाईज करणं आवश्यक राहील. आपण कारचा दरवाजा उघडताना त्याचा देखील हँडल आपण सॅनिटाईज करायला पाहिजे. कारमध्ये स्टिअरिंगवर बसलो की आपण सॅनिटायझर सॅनिटायझेशन बॉटल आपल्यासोबत ठेवली पाहिजे. अशा अनेक प्रकारच्या उपाययोजना आपण त्यांच्यापर्यंत पोहोचवलेल्या आहेत आणि त्याचं ते पालन करतायत. म्हणून आज आपले रुग्णसंख्येचा आपण जो वाढीचा दर आहे तो आज जवळपास अडुसष्ट दिवसावर गेलेला आहे. वाढीचं प्रमाण जे आहे, टक्केवारी जे वीक ऑन वीक टक्केवारी आपण जे काढतो, सुरुवातीला तर एक पॉईंट पाचपर्यंत होती, ती आज आपण जर एक पॉईंट झिरो तीन टक्के म्हणजे जवळपास एक टक्का आहे. आपला मृत्यूदर देखील नियंत्रणामध्ये आहे. आपला प्रयत्न असा आहे की तो कमीत कमी असावा की असूच नये, तर त्या दिशेने देखील आपले प्रयत्न सुरू आहेत. आणि उत्तर आपल्या पश्चिम उपनगरामध्ये उत्तर भाग जो आहे या भागामध्ये आपण विशेष मोहीम अशी घेतलेली आहे की तिथले लोकप्रतिनिधी आहेत आणि माझे कुटुंब माझी जबाबदारी या माध्यमातून जे काही रुग्ण आपल्याला आढळत आहेत, जे संशयित आपल्याला आढळत आहेत ते सुद्धा आपण बाजूला करतो आहे. त्यांना सुद्धा आपण क्वारंटाईन फॅसिलिटीमध्ये किंवा त्यांच्या घरी त्यांना क्वारंटाईन सें मध्ये ठेवण्यासाठी आपण बाध्य करत आहोत. या सगळ्या गोष्टीमुळे आता आपल्या रुग्णसंख्या तिथे आटोक्यात येत आहे. आता वाढीचा दर देखील कमी झालेला आहे आणि येत्या काही आठ दिवसात आणखी तो आपला कमी झालेला निश्चितपणे दिसू शकेल.
धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल सुरेश काकाणीजी. मुंबई महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त सुरेश काकाणी यांनी महत्त्वाची माहिती देऊ केलेली आहे आणि सध्या रुग्णसंख्याही नियंत्रणात असून लवकरच यावरती नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. नोव्हेंबरमध्ये संपूर्ण अनलॉक होऊ शकतं का या विषयाला घेऊन त्याच्या वेगवेगळ्या बाजू तपासण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. न्यूज एटीन लोकमतची ही विशेष वृत्तमालिका, ज्याविषयी अधिक प्रतिक्रिया आपण पुढे जाणून घेणार आहोत, पण यानंतर वेळ झाली एका ब्रेकची. पहा फक्त News eighteen Lokmat.
आणि ब्रेकनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. विशाल, आपण अनलॉक नेमकं कधीपर्यंत होत आहे? अनलॉक पाच पर्यंत आपण पोहोचलेलो आहोत, पण पूर्णतः अनलॉक करणं, राज्य अनलॉक करणं नोव्हेंबरपर्यंत शक्य आहे का, याविषयी आपण वेगवेगळी मतं जाणून घेतो. आणि यामध्ये अनेक मुद्दे आहेत की जर अनलॉक केलं तर या सगळ्यामध्ये रुग्णसंख्या पुन्हा वाढू शकते का, अशा अनेक संकटांचा सामना करावा लागणार आहे. पण कधी शाळा, महाविद्यालय असतील, मंदिरं असतील, हे सगळं पुन्हा कधी सुरू होणार हाच एक महाराष्ट्राचा महाराष्ट्रासमोर प्रश्न आहे. कारण महाराष्ट्र पुन्हा त्याचं जनजीवन पूर्ववत होणार का, सुरळीत होणार का, हाच एक महत्त्वाचा प्रश्न प्रत्येकाच्या मनात आहे.
आणि याच प्रश्नांची उत्तरं मिळवण्याचा आपला प्रयत्न आहे. जर या सगळ्या व्यवस्था म्हणजे चित्रपटगृह, शाळा असेल किंवा त्याचबरोबर देवस्थान असतील, मुंबईतली लोकल असेल, रेल्वे सेवा असेल, बस सेवा असेल, हे पुन्हा पूर्वीसारखं जर एकदा सुरू होत असेल तर त्याचे काय परिणाम असू शकतात आणि जर तशी काही परिस्थिती ओढवली तर व्यवस्था तेवढी पुन्हा एकदा त्या सगळ्या कालावधीत सक्षम असेल का? अधिक प्रतिक्रिया जाणून घेणार घेत राहणार आहोत पुढेही पुढल्या बुलेटिनमध्ये, पण यानंतर इथेच थांबूयात. पहा फक्त News eighteen Lokmat.